नमस्कार, मी कुर्डुवाडीतनं वशीम बागवान बोलतोय, गोल्डन फ्रूट कंपनीचा मालक. काय आजपर्यंत मी 3 वर्षाखाली ज्या टायमाला कंपनी चालू झाली, सगळ्यात पहिला प्लॉट नाशिकमध्ये भरलेला. ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य आहे की खालनं वरपर्यंत पोचायला कुठंच त्रास नाही आणि सगळ्यात महत्त्वाची थंडीची वेगळी क्वालिटी आहे आणि उन्हाळ्याची वेगळी क्वालिटी आहे. ह्याचं असं आहे की ही एक्सपोर्टला सुद्धा सगळ्यात फास्ट चाललेला आहे. विजय ही थंडीत जी कलिंगडला सेटिंगमध्ये ती प्रॉब्लेम येते ती ती सगळ्याच गोष्टीत चांगलं आहे आणि विजय ही व्हरायटी जी आहे ही सगळ्याच लोकांनी लावावी ही आमची नम्र विनंती आहे. प्लॉट सगळ्यात एक नंबर आला आहे आणि स्वतः प्लॉट करणारा सुद्धा व्यापारी आहे आणि स्वतः शेतकरी सुद्धा आहे. रोगराईला काहीच टेन्शन नाही ह्याला. ही विजय व्हरायटी, विराट जी आहे यांची, ही दोन्ही पण व्हरायट्या चांगल्या आहेत. आवर्जून लावा विराट कलिंगड आणि समोर रमजान चालू आहे, डिसेंबरच्या एंडिंगमध्ये विराट कलिंगडची लागण करावी. जशी 15 डिसेंबरपर्यंत विजय लावायचा आहे, तसं 15 डिसेंबरच्या नंतर तुम्ही विराट हे लावू शकता आणि ह्याचा रिझल्ट चांगला आहे. एक्सपोर्टपर्यंत चाललेला आहे. हे बाहेर दुबईला गेलेला आहे आणि दिल्लीला पोचायला काय अडचण नाही. कलकत्ता आहे, शिलिगुडी आहे, प्रत्येक ठिकाणी पोचते.